सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. पारंपरिक मच्छीमार जगला पाहिजे असं मत्स्य धोरण असायला हवं. मात्र मच्छीमार संघटनांनी एलईडी लाईट मासेमारीला परवानगी मिळावी आणि या मागणीचा आम्ही निषेध करतो. अनधिकृत मासेमारी विरोधात पुन्हा एकदा मोठा लढा उभारण्यास पारंपरिक मच्छीमार सज्ज आहेत, असा इशारा मालवण दांडी इथं पत्रकार परिषदेत पारंपरिक मच्छीमारांच्या विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी दिलाय.
काल झालेल्या फेडरेशन फेडरेशनच्या बैठकीमध्ये की सर्वच मच्छीमार, ते एल ई डी असो, प्रशासन असो, तर त्यांना सुद्धा मुभा द्यावी हे जे बोलले आहेत फेडरेशनचे फेडरेशन अध्यक्ष, फेडरेशनवाले असतील, तर त्यांचा आम्ही पारंपरिक मच्छीमार आणि मी स्वतः पारंपरिक मच्छीमार असून मी यांचा निषेध करत आहे.
मत्स्य धोरण आणि कालचं या फेडरेशन
कारण आजपर्यंत जो संघर्ष झाला, पारंपरिक मच्छीमारांनी भरपूर संघर्ष केला, आज त्यांना न्याय मिळाला. न्याय मिळाला, काही कायद्यात बदल झाले, तर त्यात फेडरेशनचा काही एक हातभार किंवा काही एक योगदान नव्हतं. ते फक्त आणि फक्त पारंपरिक मच्छीमार आणि पारंपरिक मच्छीमार हे संघटना असलेल्या संघटनामुळेच झालेलं आहे. त्याच्यामुळे पारंपरिक मच्छीमार जो काय आपली मतं मांडतील त्या त्या समितीने त्याचा स्वीकार करावा, ही मी शासनाला विनंती करतो.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने ते नवीन मत्स्य धोरण बनवलं जात आहे. त्या मत्स्य धोरणाबद्दल आपल्याला आधीच काही आठ दहा दिवसापूर्वीपासून सा कळायला सुरुवात झाली आहे की महाराष्ट्रात नवीन मत्स्य धोरण तयार केलं जात आहे. त्यात सर्व मच्छीमारांचा समावेश करावा असं सर्व लोकप्रतिनिधी किंवा इतर अधिकारी असं म्हणतायत. परंतु या ठिकाणी जे मत्स्य धोरण बनवलं जात आहे ते महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्याला अनुसरून, ज्या वेगवेगळ्या जिल्ह्यात जशा नैसर्गिक पद्धती आहेत, मासेमारी पकडण्याच्या पद्धती आहेत, त्या पद्धतीनं अनुसरून असं ते मत्स्य धोरण बनवावं असं आमचं मच्छीमारांचं क पहिले पहिल्यापासूनच मत आहे. आणि हे धोरण बनवताना सिंधुदुर्गाचा जर विचार केला गेला तर सिंधुदुर्गात हे प्रामुख्याने पारंपरिक पद्धतीची मासेमारी ही नेहमी केली जाते आणि आतापर्यंत पण करतायत लोक. आणि ती पारंपरिक मासेमारी टिकावी यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे लढे मच्छीमार आ आतापर्यंत लढत आलेत आणि ती टिकण्यासाठी वेगवेगळे अधिकारी पण त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही त्यांच्याकडे पोचण्याचा पण प्रयत्न करत आहोत. परंतु मासेमारी टिकण्यासाठी काही प्रयत्न होताना काही दिस शासनाचे किंवा प्रशासनाचे दिसत नाही आहे. तर ह्या या ठिकाणी आता जेव्हा मत्स्य धोरण तयार होत आहे त्यावेळी सिंधुदुर्गातला पारंपरिक मच्छीमार जगला पाहिजे यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने पारंपरिक मच्छीमारांच्या हितासाठी हे मत्स्य धोरण आखावं आणि त्यांचा हिताचा विचार केला जावा एवढेच आमचे म्हणणं आहे.
काल रोजी मच्छीमार फेडरेशनचे अध्यक्ष आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक प्रेस घेऊन एल ई डी मासेमारीला बारा नॉटिकल मैलच्या बाहेर परवानगी द्यावी अशा प्रकारचं वक्तव्य आम्ही प्रसारमाध्यमातून वाचलं. अशा प्रकार अशा प्रकारच्या वक्तव्य अतिशय चुकीचं असून जो लढा गेले कित्येक वर्ष पारंपरिक मच्छीमारांनी, छोट्या मच्छीमारांनी लढला आहे, त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखा अशा प्रकारचा हा त्यांनी वक्तव्य केलेला आहे. त्या वक्तव्याचं आम्ही सगळेजण मिळून जाहीर निषेध तर करतोच आहे, पण या वक्तव्याने परत पुन्हा एकदा या अनधिकृत मासेमारी विरुद्ध सगळ्या पारंपरिक मच्छीमारांना, किनारपट्टीवरच्या छोट्या मच्छीमारांना एकत्र करून एकत्र करून पुनश्च एकदा मोठा लढा ह्या बेकायदेशीर जो मासेमारी आहे, जी एल ई डी मासेमारी आहे, त्या एल ई डी मासेमारीला तोंड देण्यासाठी, उभारण्यासाठी आम्ही विविध संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. कालच जे अखिल भारतीय सॉरी अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे जिल्हाध्यक्ष मिथुन मालवणकर यांनी सांगितलं की जो मत्स्य धोरण आता होतंय त्याच्यामध्ये जी उच्चस्तरीय बैठक झाली त्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये मी विशेषतः फेडरेशनच्या अध्यक्षांना सांगू इच्छितो की किनारपट्टीच्या बाराही आमदारांनी आणि त्याचबरोबर राज्य राज्याच्या मत्स्योद्योग मंत्र्यांनी, ह्या कमिटीच्या अध्यक्षांनी, त्या सभासदांनी, या सगळ्यांनी एल ई डी मासेमारीला पूर्णतः विरोध दर्शविलेला आहे. त्याच्यामुळे आता जे जे काय फेडरेशनचे अध्यक्षांनी जे बारा नॉटिकल मैलच्या बाहेर मासेमारी करण्यास मुभा द्यावी याच्यामध्ये त्यांचा वैयक्तिक स्वार्थ आहे की काय असा वास या ठिकाणी आम्हाला येतोय. आम्ही कुठच्याही लढ्याला तोंड देण्यासाठी सज्ज आहोत, सक्षम आहोत. पुन्हा एकदा ह्या किनारपट्टीवर जर संघर्ष नको असेल तर मी विनंती करतो की अशा प्रकारची बालिश वक्तव्य करू नये, कारण ही जी बंदी आहे ती महाराष्ट्र शासनाने असेल, केंद्र शासनाने असेल, ही बंदी ही केंद्रीय ज्या यंत्रणा आहेत, केंद्रीय ज्या केंद्र आहेत, अभ्यास केंद्र आहेत यांच्या सल्ल्याने केलेली आहे, ती कुठच्या एकाच्या मनाने केलेली नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे वक्तव्य करून मच्छीमारांमध्ये तेढ निर्माण करू नये. कोणत्याही प्रकारची मासेमारी, एल ई डी मासेमारी बंदी ह्याच्या पुढे उठवली जाणार नाही आणि अशा प्रकारची कुठची हालचाल सुरू झाल्यास त्याला त्या प्रकारे तोंड देण्याची सक्षमता आमच्या सगळ्या मच्छीमार संघटनांमध्ये आहे. अशा प्रकारचं निवेदन आम्ही आपल्यामार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवू इच्छितो. त्याचबरोबर सरकारमध्ये जर कोणी इच्छुक असेल, मग ते कुठच्याही पक्षाचे असेल आणि जर ते एल ई डी मासेमारीला जर समर्थन करत असेल तर त्यांना पण त्यांची त्यांची जागा दाखवण्याची ताकद ह्या पारंपरिक मच्छीमारांच्या लढ्यामध्ये आहे, एवढं मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.